नमस्कार मित्रांनो, आज आपल्या मकाला फवारा मारायचा आहे. तुम्हाला आज फवाऱ्याची माहिती देतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. हे बघा, आता आमची लाईन चालू केलेली आहे. पाणी भरून घ्यायचं आहे बॅलर, पुन्हा नंतर औषध बनवायचं आहे. हे बघा, लाईन चालू आहे. नमस्कार मित्रांनो, आता आपण ह्या फवाऱ्याचं औषध बनवत आहे. त्याची तुम्हाला सर्व काळी माहिती ते सांगतो. औषध बनवायची बनवायच्या आधी ही कोणतं बी औषध क मारताना फवाऱ्याचं काळजी घ्यायची. असं आधी हात मोजे घालून घ्यायचे. कोणतं बी विषारी प फवारे असू द्या, कोणता बी असू द्या, एकदम काळजी घ्यायची महत्वानं महत्त्वाची, कारण हे जे साईड डिफेक्टेड होतात इफेक्ट त्याच्यावरती. आणि फुल शर्ट घालायचं, पॅन्ट फुल घालायची, अंगावरती औषध उडू नये ह्याची काळजी घ्यायची. आपल्या डोळ्यात औषध जाऊ नये म्हणून ह्याची काळजी घ्यायची. तोंडात असं हातमोजे घालून बरोबर. ही आपण तणनाशक आणलेलं आहे टेंजर बॉक्समधलं बी असतं, पण लिक्विडचं औषध सोपं असतं मारायला. कमी जास्त औषध आपण करू शकतो औषध शिल्लक ठेवून. औषध वाटल्यानंतर ह्या बघा बाटली अशी धुवून घ्यायची आणि चार पाच वेळा.
मला सांगायला.
हे बघा मित्रांनो, ही काठीनं आधी औषध ढवळून घ्यायचं. औषध ओतल्यानंतर बंद. असं औषध ढवळून घ्यायचं बघा प्रत्येक वेळेस, प्रत्येक पंपाला.
हे बघा मित्रांनो, प्रत्येक टाकीच्या वेळेस असं काठीनं औषध ढवळून घ्यायचं आणि मगच फवाऱ्यामध्ये बसायचं. दोन फवाऱ्यानं औषध चालू आहे महाराज, पटा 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 पटा. आत्ता आपला निमा फवारा झालेला आहे फायनली मारायचा. दोन टाक्यानं मारायचा बघा तिकडे पलीकडे एक टाकी चालू आहे, इकडे आपण दोन टाक्यानं. काय काय शेतकरी काळजी घेत नाहीत. निम्मा फवारा मारायचा झाल्यानंतर हाताला हात मोजे घालत नाही ती आणि त्याच औषधाच्या हातानं तंबाखू खातात चोळून. पण ही चुकीचं आहे, शरीरासाठी धोका आहे. पण शेतकरी काय काय काळजी घेत नाहीत, ह्याचे साईड इफेक्ट लगेच कळून येत नाहीत, पण काही दिवसांनी त्याचं साईड इफेक्ट होतात. शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. फवारा मारत असताना कोणतेही पदार्थ हाताने खाऊ नये. नंतर हात चांगले धुवून व आंघोळी करून मगच खावेत.
फवारा झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने साबणाने आंघोळी करून जे आपण फवाऱ्यासाठी कपडे आहेत घातलेले ते काढून धुयाला टाकावेत आणि मगच वापरावेत नंतर. ही आपल्या कपड्यावरती औषध बसलेलं असतं, ही सुद्धा आपल्या केसाच्या मुळातून आत जातं आणि शरीराला साईड इफेक्ट लय होतात. ही सुद्धा काळजी घ्या तुम्ही. आपण जी फवाऱ्यासाठी कपडे जे वापरले ते ना ती धुतल्यानंतरच वापरावेत आणि साबणाने स्वच्छ पाण्याने आंघोळ करून घ्यावी फवारा झाल्यानंतर, आणि नंतरच आपण काय खायचं ते खायचं, पण आधी खाऊ नका. चला मित्रांनो, आपला फायनली फवारा झालेला आहे बाराचा. शेवटची टाके शेवटची टाकी सगळे. आता फवारा झाला आणि पाऊस आला बघा. पाऊस आल्या. नमस्कार मित्रांनो, आपला व्हिडिओ मी इथेच थांबवत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.